मित्रांनो नमस्कार, आजच्या ब्लॉगमध्ये स्वागत आहे आमच्या भावाचं. यादगिरीगुट्टा नरसिंहस्वामी टेम्पलला आलेला आहे मी. तर मंदिराच्या बाजूला गाडी घेऊन फिरताना भाऊ भेटला मला. गाडी घेऊन फिरताना लक्षात घ्या, असं फोन वगैरे करून भेटला नाही, सहज भेटलेलं आहे आमचं भाऊ इथं.
अचानक भयानक आलाय स्वप्नात, स्वप्नात आल्याने भेटलाय,
अचानक भयानक भेटला भाई एकदम समोर. हे याने काय म्हणाला बघा आमचं दीपक.
स्वप्नात आल्याने भेटलाय.
हां,
अध्यक्ष अध्यक्ष लहान भाऊ आले.
हे आमचे सोलापूरचे जिल्हाध्यक्ष ते लहान भाऊ आहेत.
घाला हार घाला गळ्यात,
तवर चार जर साईडला ठेवतो तवर हे काम चालू होते. हा चहा हिडी निंद येईल तोर सातो.
जिल्हाध्यक्ष काय म्हणताय,
हार हार घाला गळ्यात,
कशाला हार घालायचं गळ्यात
अचानक भेटले म्हणून.
अचानक? अरे इकडेच काय जिल्हाध्यक्ष आहे, बरोबर आमचा भाऊ आहे हो जिल्हाध्यक्ष.
ए अध्यक्ष अध्यक्ष काय नाही आप-
जिल्हाध्यक्षांचं आमच्या चॅनलमध्ये स्वागत आहे, सोलापूरचे जिल्हाध्यक्ष.
ए बाबा कप्पू कितने बजे मालूम करनी हम याವಾಗ ಬರ್ತೇವೆ.
मित्रांनो चहा प्यायला आलो, चहा प्यायल्यानंतर भेटतो तुम्हाला, पुढे जातो काय नाही पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवतो. कंटिन्यू पाहत राहा आणि व्हिडिओ स्किप न करता बघा, म्हणजे पूर्ण व्हिडिओमध्ये काय होणार आहे तुम्हाला नक्की कळेल. नाही तर तुम्ही स्किप कराल आणि व्हिडिओमध्ये पूर्ण काय होणार तुम्हाला कळणार नाही.
अक्काच्या कॅन्टीन जवळ डेली चहा पित आहे.
व्हिडिओ मिस करताल हो, बाकी काय नाही.
हां, चांगलं चांगलं कमेंट्स असतात असलेलं आमचे मित्र लोक भेटतात चांगले.
हा
<laughs> पाहत राहा. चला भेटू परत.
तेलंगणामध्ये धुतल्या तांदळाचे आहेत आम्ही.
शिकला तर तांदळाचं.
मित्रांनो पार्टी आपली दर्शनाला गेलेली आहे, तर दर्शनाला जाऊन येईपर्यंत काय करावं काय कळे नाही. तर तुम्हाला मंदिराच्या आजूबाजूचं साईड सीन कसं आहे काय नाही, इथलं म्हणजे स्वच्छता म्हणा किंवा झाडे झुडपे म्हणजे एकदम गार्डन वगैरे एकदम भारी केलेलं आहे. ते सर्वांचा व्हिडिओ तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर पाहत राहा व्हिडिओमध्ये कुठला कुठला सीन दाखवणार आहे काय नाही, तुम्हाला पूर्णपणे दाखवतो व्हिडिओ पूर्णपणे. तर व्हिडिओमध्ये पूर्णपणे पाहायला मिळेल तुम्हाला. तर मंदिरचा परिसर एवढं चांगलं केलेलं आहे ना यांनी, म्हणजे गार्डन म्हणा किंवा असं झाडं झुडपे म्हणा आणि रोड म्हणा, खूप छान तयार केलेलं आहे. तर व्हिडिओमध्ये पूर्ण दाखवणार आहे तुम्हाला मंदिरचं आउटसाईड आउटसाईडचं सीन जे आहे ना मंदिरच्या आजूबाजूचं सगळं सीन तुम्हाला दाखवणार आहे या व्हिडिओमध्ये, पाहत राहा. पूर्ण तलाव तयार केलेला आहे इथं आतमध्ये, दाखवतो तुम्हाला एक मिनिट. हा गाडी चालू आहे, गाडी थांबवतो आता, गाडी बंद करून दाखवतो. ह्या सगळ्या ह्या साईडला बाजूला सगळे डोंगर आहेत, डोंगरच्या बाजूला एवढं मोठं मंदिर आणि मंदिरच्या अवतीभोवती एवढं मोठं गार्डन रोड फार कठीण आहे बनवायचं म्हटलं तर. तर इथल्या लोकांनी हे बनवलेलं आहे. लोकांनी म्हटलं तर काय, सरकारने इथल्या बनवलं आहे, चांगलंच बनवलं आहे. खूप बरं वाटतं मंदिर असं बघितल्यानंतर. बघा ह्या तलाव आहे बघा पूर्ण, किती छान तयार केला आहे बघा तलाव. पण इथे कुठं आंघोळीला वगैरे काय एंट्री नाही आहे कोणाला, कोणीही येत नाही. कारण तिथं ज्या जागी मी अगोदर थांबलो होतो त्या ठिकाणी आंघोळ करण्यासाठी आहे जागा, तर इथे काय तसं नाही आहे. तर कसं वाटलं मित्रांनो तलाव, कमेंटमध्ये जरूर कळवा. चला पुढचं सीन काय दाखवतो तुम्हाला, असंच व्हिडिओ पाहत राहा कंटिन्यू. मित्रांनो तलावाच्या ह्या साईडला एंट्रन्सला पोचलेला आहे मी. तर तलावाचा व्ह्यू दाखवणार आहे तुम्हाला आता. हे मागच्या साईडला बघू शकता पूर्ण रिंग रोड आहे इथं. तर इथून सुरुवात होते तलावाची गार्डनची सुरुवात. पहा किती छान आहे, एक नंबर आहे, एकदम जबरदस्त सीन तयार केलेला आहे इथला. एक एक सीन जे एवढं भारी आहेत ना, तर सांगण्यात काही हे नाही आहेत ते. तिथं येऊन बघितल्यानंतर ते वेगळीच मजा असते. पहा किती छान आहे. हे अशा प्रकारचे झाडं झुडपे लावलेत, एक नंबर. लांब लांबपर्यंत पूर्ण मंदिरात म्हणजे मंदिर म्हणतो पूर्ण तलावाच्या अवतीभोवती एवढं छान लावलेत ना झाडं, एकदम जबरदस्त वाटतं बघितल्यानंतर. आणि इथे रील्स म्हणा किंवा कुठला शॉर्ट व्हिडिओ म्हणा, एकदम चांगल्या पद्धतीचं तयार होईल, एवढं मस्त सीन आहे. हे सगळं ताऱ्याचे बनवलेले आहेत बघा, किती छान. मोबाईल माझा लॅग करत आहे मित्रांनो, कालच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलेलं आहे, फार लॅग करत आहे. गेल्यानंतर मोबाईल चेंज करणार आहे मी. किती सुंदर वाटतंय बघा असं सीन बघितल्यानंतर. या अशा ठिकाणी जर रील्स बनवलं तर कसलं व्हायरल होऊन जाईल. <laughs> सीन तयार करायची जरूरत नाही आहे, ऑलरेडी तयार करून ठेवलेला सीन आहे. बघू शकता तिकडे लांबपर्यंत बघू शकता तुम्ही, मंदिर आहे तिथं डोंगरावर, झूम करून दाखवतो. हे पहा मंदिर आहे तिथं डोंगरावर. हे आपण एवढ्या लांबपर्यंत आलेलं आहे. मंदिरच्या मागच्या साईडला आहे आम्ही आता सध्याला. तर मागच्या साईडला पूर्ण रिंग रोड, ज्या ज्या पूर्ण रिंग रोड जिथून सुरुवात होते ते इथूनच सुरुवात होते. आणि पूर्ण रिंग रोड मंदिरच्या अवतीभोवती असल्यामुळं खूप छान वाटतं. डेव्हलपमेंट फास्ट आहे मित्रांनो इथलं. दुसरं काय सांगायचं म्हणल्यावर मंदिरचं डे डेव्हलपमेंट जास्त फास्ट काय म्हणलं तर म्हणजे इथं व्यवसाय दुसरा बिझनेस वगैरे काय नाही आहे, फक्त मंदिरावर जास्तीत जास्त अवलंबून असल्यामुळं ना लवकर डेव्हलपमेंट केलं जातं इथं. मित्रांनो बघितलं कसं वाटलं सीन तुम्हाला कमेंटमध्ये जरूर कळवा. हे बघा किती छान केलेलं आहे सीन.
या ह्या सीनपाशी ना मी दोन महिन्याखाली मित्रांनो फॅमिलीला घेऊन आलतो, तर इथे भरपूर रील्स बनवले होते, तेव्हा फुल व्हायरल झाले होते माझे व्हिडिओ. खूप छान वाटतं इथलं रील्स बनवायला. बघा किती छान आहे सीन, एकदम मस्त. कसा वाटला सीन व्हिडिओमध्ये कंटिन्यू पाहत राहा. आणि मित्रांनो आजचा व्हिडिओ बघून कसा वाटला आणि किती छान वाटला, सीन कसे होते काय नाही कमेंटमध्ये जरूर कळवा. आणि असेच व्हिडिओ पाहत राहा आणि तुमच्या ड्रायव्हर भावाला सपोर्ट करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. आजचा व्हिडिओ एवढाच आहे, कारण आज काय जास्त विषय नाही आहे, कारण आज धावपळ जास्त आहे, रनिंग बी जास्त आहे आमचं, त्यामुळे व्हिडिओ जास्त बनवत नाही मित्रांनो. आजच्या व्हिडिओमध्ये एवढाच आहे. चला परत भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो.